गाडगे महाराजांच्या गावामध्ये आज आपण असताना या ठिकाणी बसलेलो आहोत. एकशे अठ्ठेचाळीस वर्षानंतर सुद्धा ज्यांचं स्मरण केलं जातं आणि ज्यांचं नाव आजही आदराने घेतलं जातं, या माणसाचं कार्य किती महान असेल आणि आहे ही याच्यावरूनच दिसतं अशी असणारी परिस्थिती आहे. मी बोलण्या अगोदर असताना संस्थेचं जाहीर आभार मानणार आहे. त्यांनी हार तुरे त्याच्याच बरोबर श्रीफळ आणि शाल देणं बंद केलंय, त्याचं मी त्यांचं आभार मानतो. ते जर त्यांनी केलं असतं तर गाडगे महाराजांच्या विचाराशी कुठेतरी जुळणारं नसतं असं मी त्या ठिकाणी मानतो. आता त्यांच्या पंढरपूरच्या असणाऱ्या हॉस्टेलचा मी पण असणारा ट्रस्टी आहे. जी प्रथा पंढरपूरच्या असणाऱ्या हॉस्टेलमध्ये आहे ती अजूनपर्यंत असताना त्या ठिकाणी कायम ठेवलेली आहे. त्याच्यामधला असणारा बदल झालेला नाही आणि म्हणून
कोपऱ्याहून घे जरा आणि मधून सेंटरहून घे.
माणसामधला कुठल्याही पद्धतीचा भेद न ठेवता, झालं बोलून, कुठलाही भेद न ठेवता माणसाने एकमेकाला जो जसा आहे तसा स्वीकारला पाहिजे. जेवढी मदत आपल्याला करता येईल तेवढी मदत आपण त्या ठिकाणी केली पाहिजे. हा जो मानवतेचा विचाराचा जो प्रभाव आहे तो असताना मोठा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. माणसं स्वार्थी असतात याबद्दल दुमत नाही, पण माणसामध्ये दान देण्याची असणारी जी वृत्ती आहे, ही दान देण्याची असणारी वृत्ती माणसातल्या ज्याला आपल्याला म्हणता येईल स्वार्थाला कुठेतरी नियंत्रण ठेवते अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून जे काही गाडगेबाबांनी असताना पूर्ण महाराष्ट्रावर उभं केलेलं आहे, त्या उभं करण्यामध्ये त्यांनी ह्या दानाला असताना फार महत्त्व दिला अशी असणारी परिस्थिती आहे. आजच्या असणाऱ्या कालावधीमध्ये दान देण्यापेक्षा दान घेण्यामध्येच इंटरेस्टेड आहेत अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच म्हणणार आहे की काही शिकवण ह्या असणाऱ्या आपल्या अंगी आपण वळवल्या पाहिजे, स्वतःहून वळवल्या पाहिजे. आणि स्वतःहून वळवायचं असेल तर माझी आपल्या सगळ्यांना असणारी एक विनंती आहे, कोणीही कोणाच्या समोर पाया पडायचं नाही. का तुम्ही कोणाच्या तरी पाया पडता म्हणजे काय करता, त्याला श्रेष्ठ मानता. तिथे कनिष्ठाची कल्पना नष्ट करण्याची असणाऱ्या गाडगे महाराजांचं असणारं जे एक धोरण होतं त्याला आपण असणारं खतपाणी घालण्याच्या ऐवजी त्याला उद्गत करत राहतो अशी असणारी परिस्थिती आहे. माणूस कितीही मोठा असला त्याचं मोठेपण आपण स्वीकारतो, पण याचं मोठेपण कायम राहील याची गॅरंटी नाही. कालांतराने आपल्याला दिसतो की इथला असणारा माणसं ही बदलतात आणि बदललेल्या माणसाला मग आपण आश्चर्य व्यक्त करतो की हा माणूस बदलला कसा. त्याच्यामुळे त्याच्यामुळे आपण असणारा माणसाला माणसाप्रमाणे स्वीकारलं पाहिजे, वागवलं पाहिजे, तरच आपण असणारा नव समाज जो गाडगे महाराज, बाबासाहेब असतील, महात्मा फुले असतील, यांनी जो निर्माण करण्याचा प्रयत्न केला तो आपण असणारा करू. नाही तर आपलीच मानसिकता ही विषमतेची मानसिकता, माझ्यापेक्षा कोणतरी मोठा आहे अशी जी मानसिकता आहे ती मानसिकता या देशामधली घातक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. जे वर्चस्वाची भाषा जी आहे ती भाषा आजच्या आधुनिक काळामध्ये किंवा असणाऱ्या नव्या व्यवस्थेमध्ये चालत नाही. माणसं कर्तृत्वाने मोठी होतील हा हा दुमत आहे. तो कर्तृत्वाने आपला असणारा लोकांसमोर आपला असणारा वेगळेपण तो दाखवू शकतो, पण मी ह्याला वेगळेपण न असता त्याला असणारं वेगळेपणाचं आव आणून देणं आणि त्याला असणारं मानणं हे मी असताना म्हणतो की समाजाचं पूर्णपणे घातक आहे आणि त्याचा परिणाम आपण असताना या ठिकाणी पाहतो. गाडगे महाराजांची असणारी लोकप्रियता आपण असताना पाहिली तर आर आर पाटील, आबा पाटील ज्यांना असताना म्हणत होते, मंत्री होते, ग्रामीण विकास मंत्री होते. आणि ग्रामीण विकास मंत्री असताना अशीच एक चर्चा चालली होती आणि त्यामध्ये आपल्याला असणारं गाव कसं नाही कसं तरी असणारं बदल झाला पाहिजे आणि स्वच्छतेकडे आपल्याकडे गेलं पाहिजे याची असणारी चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये आपण बघत असाल की त्या स्वच्छतेच्या असणाऱ्या मोहिमेला गाडगेबाबांचं असणारं नाव त्या ठिकाणी देण्यात आलं, समर्थन करण्यात आलं. आणि जोपर्यंत ती योजना महाराष्ट्र शासनाने चालवली, हिरीहिरीने गावातल्या लोकांनी त्याच्यामध्ये असणारा भाग घेतला. लोकांचा इंटरेस्ट राहावा म्हणून असणारा प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक दोन एक दोन गावं आणि नंतर मग त्याच्यामध्ये जो गाव सहभाग होईल त्याला असणारा मदत अशा रीतीने शासनाने योजना केली. मला आजही त्याच्यामधलं असणारं वाटतंय की गाडगे महाराजांचं नाव जर त्या असणाऱ्या योजनेला दिलं नसतं तर अर्धे गावकरी त्याच्यामध्ये आलेही नसते, अशी असणारी परिस्थिती आहे. कार्यामध्ये, कर्तृत्वामध्ये जी ताकद आहे ती आपल्यासमोर या ठिकाणी दिसते आणि आज आपल्याला दिसते नाव बदललं आणि ती योजना कुठे गेली हेच आपल्याला माहिती नाही, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ही जे ह्या ज्या व्यक्ती आहेत की ज्यांनी असामान्य असणारं काम त्या ठिकाणी असणारं केलेलं आहे, त्यांचे विचार चिरंतन ठेवणं ही आपली असणारी जबाबदारी आहे.
विचार चिरंतन ठेवणं हे असताना त्याच्यातला महत्त्वाचा भाग आहे. ते विचार जोपर्यंत समाज व्यवस्थेमध्ये जिवंत आहेत, रुजलेले आहेत, तोपर्यंत मी असं मानतो की समाजामधली शांतता राहते. एकदा समता सोडून विषमतेच्याकडे आपण असताना वळतो त्यावेळेस अशांतता वाढण्याची असणारी सुरुवात त्या ठिकाणी होते. आणि म्हणून जे व्यक्ती असामान्य काम करून गेले ते आपण चिरंतन या ठिकाणी राहतात आणि ते माझ्याकडे मला दुसरी कामं असल्यामुळे मला ऑफिसला आहे.